नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
अरिहंतचे संस्थापक अध्यक्ष दि. रावसाहेब पाटील यांनी अरिहंत संस्थेच्या माध्यमातून सहकार क्षेत्राबरोबरच धार्मिक व सामाजिक कार्याला बळ दिले. आरोग्य, शिक्षण, संस्कार, संस्कृती यासह अन्य क्षेत्रातही त्यांचे योगदान मोठे असून त्यांची शिक शिकवण लक्षात घेत संस्था चांगल्या पद्धतीने चालवित आहे. संस्था चालवत असताना लोकहितासाठी विशेष प्राधान्य देत असल्याचे मत अरिहंत कोऑपरेटिव्ह सोसायटी मल्टीस्टेट या संस्थेचे चेअरमन अभिनंदन पाटील यांनी व्यक्त केले. बोरगाव येथील अरिहंत सभागृहात आयोजित संस्थेची पस्तीसावी वार्षिक सर्वसाधारण सभेत ते बोलत होते. प्रारंभी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष दि. रावसाहेब पाटील यांच्या प्रतिमेला मान्यवरांनी पुष्प अर्पण करून आदरांजली वाहिली. अहवाल वाचन करताना अभिनंदन पाटील सतरा हजार नऊशे शेहेचाळीस सभासद, सहा कोटी छत्तीस लाख बावीस हजार शेअर भांडवल, चौऱ्याण्णव कोटी एक्क्याण्णव लाख पंचेचाळीस हजारांचा निधी असून अहवाल सालात एक हजार चारशे अठ्ठावन्न कोटी सात लाख इतकी ठेव आहे. संस्थेच्या वतीने विविध ठिकाणी तेवीस कोटी पंचावन्न लाखावर गुंतवणूक केली आहे. एक हजार अठ्ठ्याण्णव कोटी एकोणतीस लाखावर कर्ज वितरण केले असून संस्थेस अहवाल सालात चौदा कोटी शहात्तर लाख निव्वळ नफा झाला आहे. सीईओ अशोक बंकापूर यांनी नफा तोटा अंदाजपत्रकाचे वाचन करून मंजुरी मिळवली. याप्रसंगी अभिनंदन पाटील यांनी उत्कृष्ट शाखा म्हणून जयसिंगपूर तर उत्तम व्यवस्थापक म्हणून बाळासाहेब चौगले, उत्तम सेवक म्हणून शरद सातपुते यांची घोषणा केली. त्यांचा संस्थेमार्फत प्रमाणपत्र व शील्ड व रोख बक्षीस देऊन सन्मान करण्यात आला. उत्तम पाटील म्हणाले, आज संस्थेच्या वार्षिक सभेला दादा उपस्थित नाहीत, पण त्यांची जाणीव, त्यांची उणीव आम्हाला जाणवत आहे. आज सर्वांच्या आशीर्वादाने कर्नाटक व महाराष्ट्रात राज्यात श्री अरिहंत संस्थेने सर्वसामान्य सभासद व शेतकऱ्यांच्या विकासासाठी विविध ठिकाणी शाखा विस्तारित करून त्यांच्या आर्थिक संकटात नेहमीच मदत केली आहे. संस्थेचे योग्य नियोजन, कर्तव्यदक्ष जबाबदारी पार केल्याने संस्था आर्थिक प्रगती साधत आहे. अरिहंत हॉस्पिटलचे विस्तारीकरण होणार आहे. शिक्षण संस्था, सूतगिरणी, दूध डेअरी, प्राथमिक कृषी संघ, गारमेंट यामार्फत सर्वांना आपण योग्य सेवा देत आहोत. लवकरच गोवा आणि महाराष्ट्र राज्यात आणखी दहा शाखा विस्तारित करण्यात येणार असल्याचे सांगितले. माजी मंत्री वीरकुमार पाटील, माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी, बाळासाहेब पाटील, दिलीप पठाडे, सिद्धांना नगनूर, सतीश पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. याप्रसंगी नगराध्यक्ष पिंटू कांबळे, उपाध्यक्षा सौ भारती वसवाडे, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष पंकज पाटील, सुजय पाटील, निकू पाटील, शीतल नांगनुरे, इंद्रजित पाटील, बाळासाहेब पाटील, संजय देसाई, अप्पासाहेब पाटील, अरुण निकाडे, आनंद गिड्डे, आनंद गेंडे, ज्योतिराम यादव, निवास पाटील, अशोक आर्गे, नगरसेवक दिलीप पठाडे, सुदर्शन खोत, संस्थेचे उपाध्यक्ष सतीश पाटील, सीईओ अशोक बंकापुरे यांच्यासह सर्व संचालक, हितचिंतक, ठेवीदार, सभासद व कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संतोष हंचनाळे, रावसाहेब सावंत सर व आभार अभयकुमार मगदूम यांनी मानले. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
सन्माननीय सभासद बंधू भगिनीनो, श्री अरिहंत मल्टीस्टेटच्या या पस्तीसव्या वार्षिक सर्वसाधारण सभेच्या मंगल प्रसंगी आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करताना मला अपार आनंद होत आहे. परंतु आजचा दिवस हा केवळ प्रगतीचा नाही तर एक भावनिक क्षणही आहे, कारण या या व्यासपीठावर प्रथमच दादा नाहीत. आपले संस्थापक, मार्गदर्शक, आदर्श व्यक्तिमत्व दिवंगत श्री रावसाहेब अण्णासाहेब पाटील दादा आज आपल्यामध्ये नाहीत. पण खरं सांगायचं तर त्यांचं अस्तित्व आजही आपल्या संस्थेच्या प्रत्येक विटेत, प्रत्येक व्यवहारात आणि आपल्या हृदयात जिवंत आहे. त्यांनी उभी केलेली ही संस्था म्हणजे एक सहकार संस्कृतीचे मंदिर आहे. गेले चौतीस वर्ष त्यांनी न थकता न थांबता काम करून सहकार, समाजकारण, धर्म आणि शिक्षण क्षेत्रात भरीव कामगिरी केली. त्यांच्या दृष्टिकोन, मूल्ये आणि निष्ठा हीच आजही आपल्या मार्गक्रमणाची दिशा आहे. बंधू भगिनीनो, दादांच्या अचानक जाण्याने संस्थेवर एक मोठं व्रत आलं. त्याच्या अनु त्यांच्या अनुपस्थितीत नेतृत्वाची जबाबदारी सांभाळणे हे केवळ एक पद नाही, तर ती एक सेवा आहे, एक संकल्प आहे आणि एक व्रत आहे. मी एक पुत्र म्हणून नव्हे तर त्यांच्या संस्काराचा एक वारसदार म्हणून ही जबाबदारी स्वीकारली आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही दादावर जे प्रेम केलं, विश्वास टाकला, तेच प्रेम, तोच विश्वास आज तुम्ही माझ्यावर दाखवत आहात. तुमच्या त्या विश्वासाचं चीज करण्यासाठीच संपूर्ण संचालक मंडळ आणि कर्मचारी वृंद अहोरात्र प्र-, प्रयत्नशील आहेत. या आर्थिक वर्षात आपल्या संस्थेने आठ हजार दोनशे एकोणसत्तर कोटींच्या वार्षिक व्यवहार केला असून रुपये चौदाशे अठ्ठावन्न कोटींच्या ठेवीचे संकलन करण्यात यश मिळवलं. मागील वर्षाच्या तुलनेत दोनशे छप्पन कोटीची वाढ आणि चौदा कोटी शहात्तर चौदा पॉईंट शहात्तर कोटींचा निव्वळ नफा हे याचं प्रयत्नांचं फलित आहे. हे केवळ आकड्यांचं नसून तुमच्या विश्वासाचं आणि आमच्या कर्तव्यनिष्ठेचं दर्शन आहे. प्रिय सभासदांनो, आजची ही संस्था म्हणजे केवळ आर्थिक व्यवहारांची जागा नाही, ती दादांनी दिलेल्या मूल्यांची, विचारांची आणि लोककल्याणाच्या ध्यासाची प्रचिती आहे. आता ही संस्था दादांनी सुरू केलेल्या प्रगती प्रगतीच्या रथावर आरूढ आहे आणि तो रथ योग्य अशा माणसाच्या खांद्यावर म्हणजे आपल्या सर्वांच्या विश्वासाने तयार झालेल्या संचालक मंडळावर आणि माझ्यावर दिला आहे, याचा मला गर्व आहे. पण त्यातूनही तुमच्या विश्वासाला कधी तडा जाणार नाही या जबाबदारीची जास्त जाणीव आहे. आपल्या पुढच्या वाटचालीत आपण एकमेकांच्या साथीदार राहूया. आपण एक कुटुंब आहोत. श्री अरिहंत परिवार आणि या परिवाराचा पाया प्रेम, विश्वास आणि सहकार्य या तीन गोष्टीवर उभा आहे, असे सांगून पस्तीसव्या वार्षिक अहवालाची माहिती आपणा पुढे.
खास करून मी बच्चूअण्णांचे आणि उत्तमानांचे या ठिकाणी विशेष अभिनंदन करतो की दादांनी जो पायंडा घालून दिलेला आहे लोकसेवेचा तो पायंडा आपण अखंडपणाने या ठिकाणी त्यांच्या पाठीमागे सुद्धा आपण चालवत आहात, त्याबद्दल तुम्हाला दोन्ही बंधूंचे या ठिकाणी विशेष करून या ठिकाणी हार्दिक हार्दिक असे अभिनंदन करतो. मला खात्री आहे की या उद्योग समूहाच्या माध्यमातून आपल्या परिसरामध्ये युवकांना नोकरीची संधी, उद्योगाची संधी या ठिकाणी आपण देत असताना आपल्या परिसरामध्ये बाकीचा जो विकासाचा पायंडा या ठिकाणी आपण सर्वजण चालवत आलेला आहात तो अखंडपणाने या ठिकाणी सुरू राहील आणि भविष्य काळामध्ये या उद्योग समूहाच्या माध्यमातून जास्तीत जास्त लोकांना, जास्तीत जास्त जनतेला या ठिकाणी आपल्या या परिसरातील निपाणी तालुक्यातील लोकांना निश्चितपणानं त्यांचं आर्थिक उत्पन्न किंवा आर्थिक त्यांची सुधारणा होण्यासाठी निश्चितपणानं आपला हातभार असेल, या बाबतीत काही शंका नाही. परंतु या ठिकाणी या सर्व घडामोडीमध्ये आपण सर्वांनी सुद्धा या दोघा या दोन्ही भावांना साथ देणं गरजेचं आहे आणि आपण सर्व सभासद आतापर्यंत दादांच्या मार्गदर्शनाखाली ज्या पद्धतीनं या संस्थेच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे, भविष्य काळामध्ये सुद्धा आपण सर्वांनी या ठिकाणी या दोन्ही बंधूंच्या वरती विश्वास ठेवून या सर्व संस्थांना या ठिकाणी भरभरून पाठिंबा द्यावा एवढीच आपल्याला या ठिकाणी विनंती करतो आणि दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय सहकार.
ನಾವೆಲ್ಲ ಸಂಸ್ಥೆಯ ಅಂದ್ರೆ ಒಂದೇ ದಿವಸದಲ್ಲಿ ಎಲ್ಲ ವಾರ್ಷಿಕ ಸರ್ವಸಾಧಾರಣ ಸಭೆ ಎಲ್ಲರಿಗೆ ತೋ ಅಂದ್ರೆ ಮತ್ತೊಂದ್ ಮತ್ತೊಂದ್ ಸಲ ಬರಬಾರ್ದು ಅಂತ ಹೇಳಿ ಎಲ್ಲ ಒಂದೇ ಇದರಲ್ಲಿ ಮಾಡ್ತಾ ಇದೀವಿ. ಈಗಾಗಲೇ ದಾದಾ ಅವ್ರ ನೇತೃತ್ವದಾಗ ಮತ್ತು ಅಭಿನಂದನ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರ ಮಾರ್ಗದರ್ಶನದಲ್ಲಿ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಸಂಚಾಲಕರ ಬಗ್ಗೆ ವಿಶೇಷವಾಗಿ ಸಹಕರಿಸ್ತಾರೋ ಅವರೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ. ಯಾಕಂದ್ರೆ ಈ ಎಲ್ಲ ಮಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಒಬ್ಬರ ಕಾರಣೀಭೂತ ಆಗೋದಿಲ್ಲ. ಇದೆಲ್ಲ ಮಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ನಮ್ಮೆಲ್ಲ ಸಂಚಾಲಕರಾಗಲಿ, ಎಲ್ಲ ಠೇವಿದಾರಗಳಾಗಲಿ, ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಸಭಾಸದಗಳಾಗಲಿ ವಿಶೇಷವಾಗಿ ಇವ್ರದೆಲ್ಲ ಸಹಕಾರ ಬಹಳ ಇದೆ. ದಾದಾಗಳು ತೀರ್ ಹೋದ ಮೇಲೆ ಈಗ ಹೆಂಗ್ ದಾದಾಗಳು ನಡ್ಸ್ಕೊಂಡು ಹೋಗ್ತಿರೋ ಅದೇ ರೀತಿಯಾಗಿ ನಾವು ಕೂಡ ನಡೆಸುವಂತ ಪ್ರಯತ್ನ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ವಿ. ಈಗಾಗಲೇ ನಂಗೆ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಹೆಮ್ಮೆ ಅನಿಸ್ತಿತ್ತು, ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಲ್ಲಿ ಹತ್ತು ಶಾಖೆ ಅರಿಹಂತ್ ಕೋಆಪರೇಟಿವ್ ಕ್ರೆಡಿಟ್ ಸೊಸೈಟಿ ಪ್ರಾರಂಭ ಆದ ಮೇಲೆ ಈ ಒಂದ ವರ್ಷದಲ್ಲಿ ನಾವು ಸುಮಾರು ಒಂದು ಎರಡ್ನೂರ ಐವತ್ತು ಕೋಟಿ ರೂಪಾಯಿ ಡಿಪಾಸಿಟ್ ಜಾಸ್ತಿ ಮಾಡಿದ್ವಿ ಒಂದ ವರ್ಷದಲ್ಲಿ. ನನಗನ್ನಿಸಿದ್ ನಮ್ಮ ಸಂಸ್ಥೆ ಇತಿಹಾಸದಾಗ ರೆಕಾರ್ಡ್ ಆಗಿದೆ. ಇದೆಲ್ಲ ಮಾಡುವಳಗ ದಾದಾಗಳದ್ದು ಬಹಳ ನಮಗೆ ನೆನಪಾಗುತ್ತೆ. ದಾದಾಗಳ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಅವ್ರು ಹಾಕಿ ಕೊಟ್ಟಂತ ಮಾರ್ಗದರ್ಶನದಲ್ಲಿ ನಾವು ಕೂಡ ನಡೆಯುವಂತ ಪ್ರಯತ್ನ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರೂ ಆಶೀರ್ವಾದ ನಿಮ್ಮ ಸಹಕಾರದಿಂದ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ವಿ. ಈಗಾಗಲೇ ಅರಿಹಂತ್ ಉದ್ಯೋಗ ಸಮೂಹ ಮಾಧ್ಯಮದಿಂದ ದಾದಾಗಳು ಏನೇನ್ ಕೆಲಸದ್ದು ಎಲ್ಲ ಪೂರ್ತಿ ಮಾಡುವಂತ ಕೆಲಸ ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡಿ ಮಾಡೋದು ಅಂದ್ರೆ ಮಾಡಿದೇವಿ. ಈಗಾಗಲೇ ಅರಿಹಂತ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಹೇಳ್ಬೇಕಾದ್ರೆ ಈಗ ಎಕ್ಸ್ಪಾನ್ಷನ್ ಈ ವರ್ಷ ನಾವು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಈಗ ಹಂಡ್ರೆಡ್ ಬೆಡ್ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಇದ್ರೆ ಮುಂದಿನ ವರ್ಷ ಬರುವ ಒಂದ್ ವರ್ಷ ಎರಡು ವರ್ಷದಲ್ಲಿ ಅದನ್ನು ಎರಡ್ ಎರಡ್ನೂರು ಬೆಡ್ ಒಯ್ಯುವಂತ ಪ್ರಯತ್ನ ನಾವು ಅಲ್ಲಿ ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದೇವೆ. ಈಗಾಗಲೇ ಅವ್ರು ಏನ್ ಕನಸು ನೋಡಿದ್ರು ಅದಕ್ಕೆ ಬಹಳಷ್ಟು ಅಂದ್ರೆ ಬಹಳಷ್ಟು ಉಪಯೋಗ ಜನರ ಸಲುವಾಗಿ ಆಗೈತಿ. ಇದೊಂದು ಸಮಾಧಾನ ನಮಗೆ ಬಹಳ ಇದೆ. ಯಾಕಂದ್ರೆ ದಾದಾ ನೋಡಿರ್ತಕ್ಕಂಥ ಕನಸ ಅದು ಆಕ್ಚುಲಿ ನಮ್ ಇಲ್ಲಿ ಗ್ರಾಮೀಣ ಒಳಗ ಮಾಡ್ಬೇಕಂತೇಳಿ ಅವ್ರದ್ದು ಬಹಳ ಒಂದು ಇಚ್ಛೆ ಇತ್ತು. ಆದ್ರ ಅನಾನುಕೂಲತೆಯಿಂದ ಮತ್ತೊಂದು ಬಹಳಷ್ಟು ತೊಂದರೆ ಬಂದಿರ್ತಕ್ಕ ಅದರ ವಿಷಯ ಇದ್ರಲ್ಲಿ ನಾವು ಆ ಹಾಸ್ಪಿಟಲ್ ಅನ್ನು ಬೆಳಗಾವ್ ಮಾಡೋದು ಮಾಡಿದ್ವು. ಆದ್ರೂ ಕೂಡ ಈಗಾಗಲೇ ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲಾ ಆಗಲಿ, ಪಶ್ಚಿಮ ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಆಗಲಿ, ಅದರ ಜೊತೆಗೆ ಬಾಗಲಕೋಟೆ ಆಗಲಿ, ಬಿಜಾಪುರ ಆಗಲಿ, ಸುಮಾರು ದುಮ್- ದಾವಣಗೆರೆ ಆಗಲಿ, ಈ ಕಡೆ ಗೋವಾ ಆಗಲಿ, ಈ ವ್ಯಾಪ್ತಿಯಿಂದ ಸಾಕಷ್ಟು ಪೇಷಂಟ್ಗಳಿಗೆ ಲಾಭ ಆಗ್ತಾ ಇದೆ.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.